नमस्कार, स्वागत आहे तुमचं Seema and Komal recipe channel मध्ये. आज आम्ही पुन्हा एक रेसिपी घेऊन आलेलो आहोत खास तुमच्यासाठी. आज आपण बनवणार आहोत कोकोनट बर्फी. आपण कोकोनट बर्फी घरातील मोजक्या साहित्यापासून बनवणार आहोत. कुठलाही सण असो किंवा कुठलाही उपवास असो, उपवासाला पण ही कोकोनट बर्फी चालू शकते. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता बघा. चला तर त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. कोकोनट बर्फी बनवण्यासाठी लागणारं साहित्य, इथे मी अडीचशे ग्रॅम डेसिकेटेड कोकोनट पावडर घेतलेला आहे. तुम्हाला हवं असेल तुम्ही फ्रेश कोकोनट पावडर घेतलं तरी चालेल. त्यानंतर एक वाटी मिल्क पावडर, एक वाटी साखर. साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. एक चम्मच इलायची पावडर, तीन चम्मच साजूक तूप, लेमन येलो फूड कलर. इथे एक लिटर दूध घेतलेलं आहे, तुम्ही दूध कुठलेही घेऊ शकता. कोकोनट बर्फी बनवण्यासाठी आपल्याला प्रथम दूध गरम करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला दूध पण आटवायचं आहे. त्यासाठी गॅसवर कढई ठेवली, त्यामध्ये दोन ते तीन चम्मच पाणी ॲड करून घेतलं, म्हणजे आपलं दूध तळाला चिटकत नाही कढईच्या. आता यामध्ये दूध ॲड करून घेऊया. अशा प्रकारे मी सर्व दूध कढईमध्ये ॲड करून घेतलेलं आहे. आता आपण हे दूध सतत हलवणार आहोत, जेणेकरून आपलं दूध तळाला चिटकणार नाही. आता तुम्ही बघू शकता इथे आपल्या दुधावर किती छान उकळी आलेली आहे. इथे मी एकसारखं हलवत आहे, म्हणजे आपलं दूध खाली लागत नाही. आता यामधून आपण दीड चम्मच दूध साईडला काढणार आहोत. हे दूध आपण बाजूला का काढलं मी ते तुम्हाला पुढे दाखवते. इथे आपण एक लिटर दूध घेतलं होतं. आता आपल्याला हे दूध आटवून आटवून अर्धा लिटर करून घ्यायचं आहे. आता तुम्ही बघू शकता आपल्या दुधाला किती छान घट्टपणा आला. इथे आटवून आटवून आपलं दूध अर्धा लिटर झालेलं आहे. आता आपण नेक्स्ट प्रोसेसकडे वळूया. आपण हे जे साईडला दूध काढलं होतं, आता यामध्ये आपण मिल्क पावडर ॲड करणार आहोत. साईडला दूध घेतल्याने काय होतं, मिल्क पावडर ॲड करताना आपल्याला सोपं जातं. आपण जर कढाईमध्ये मिल्क पावडर ॲड केलं तर त्याच्या गाठी तयार होण्याची शक्यता असते. आता या बाउलमध्ये मिल्क पावडर ॲड करून घेऊया आणि चम्मचच्या साहाय्याने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. हे बघा, असं केल्यामुळे गाठी तयार होत नाही. मिल्क पावडर सहज मिक्स होऊन जातं दुधामध्ये. आता तुम्ही बघू शकता तिथे दुधामध्ये मिल्क पावडर छान मिक्स झालेला आहे. शक्यतो गरम केल्याच्या नंतर दूध थंड करून घ्यायचं, त्यानंतरच त्यामध्ये मिल्क पावडर ॲड करायचं. गरम असताना जर आपण त्यामध्ये मिल्क पावडर ॲड केलं तर खूप जास्त गाठी तयार होतात. आता आपण हे मिल्क पावडरचं मिश्रण दुधामध्ये ॲड करून घेऊया.
आता आपल्याला हे मिश्रण एकदा दुधामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. अजून पाच मिनिटं छान शिजवून घ्यायचं, म्हणजे अजून दुधाला जास्त घट्टपणा येईल मिल्क पावडरमुळे. मिल्क पावडरचं मिश्रण दुधामध्ये ॲड केल्याने कोकोनट बर्फीची टेस्ट वाढते, त्याने आपल्याला बर्फी खाताना खूप मजा येते. हे बघा, मिल्क पावडरचं मिश्रण ॲड केल्यामुळे आपलं दूध अजून जास्त घट्ट झालं. आता यामध्ये आपण साखर ॲड करून घेऊया. त्यासोबतच फूड कलर ॲड करून घ्यायचा. त्यानंतर इलायची पावडर. आता हे सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता तुम्ही बघू शकता तिथे आपलं इलायची पावडर, फूड कलर आणि साखर छान मिक्स झालेले आहे दुधामध्ये. आता या स्टेजला आपण डेसिकेटेड कोकोनट पावडर ॲड करून घेऊया. इथे आपल्याला डेसिकेटेड कोकोनट पावडर छान मिक्स करून घ्यायचा आहे दुधामध्ये. जोपर्यंत आपल्या मिश्रणाला घट्टपणा येत नाही तोपर्यंत आपल्याला हे मिश्रण शिजवून घ्यायचं आहे. आता या स्टेजला साजूक तूप ॲड करून घेऊया. आता आपण साजूक तूप पण व्यवस्थित मिक्स करून घेऊया सर्व साहित्यामध्ये. सतत हलवून हलवून घट्ट करून घ्यायचं आहे आता आपल्याला हे मिश्रण. आता तुम्ही बघू शकता तिथे कोकोनट बर्फीसाठी लागणारं मिश्रण आपलं रेडी आहे. तुम्ही बघू शकता मिश्रणाला किती छान घट्टपणा आला. आता यापासून बर्फी सेट होऊ शकते. यापेक्षा जर पातळ कन्सिस्टन्सी असली मिश्रणाची तर याला हलवून हलवून छान घट्ट करून घ्यायचं, तशाने आपली बर्फी सेट होत नाही. आता आपण बर्फी सेट करायला सुरुवात करूया. आता इथे बर्फी सेट करण्यासाठी मोठं ताट घेतलेलं आहे मी. त्याला आधी साजूक तुपाने ग्रीस करून घेतलेलं आहे. त्यानंतर त्यावर बटर पेपर लावला, बटर पेपरला पण साजूक तुपाने ग्रीस करून घेतलं. आता तयार झालेलं मिश्रण या ताटामध्ये काढून घेऊया. आता तुम्ही बघू शकता इथे मी सर्व मिश्रण एका ताटामध्ये काढून घेतलेलं आहे. आता आपण हे मिश्रण छान पसरून घेऊया प्लेटमध्ये. या आता तुम्ही बघू शकता कोकोनट बर्फीचं मिश्रण मी एकसारखं पसरून घेतलेलं आहे ताटामध्ये. आता हे ताट मी फ्रीजमध्ये ठेवणार आहे सेट करण्यासाठी एक तासासाठी. तुमच्याकडे फ्रीज नसेल तुम्ही असं बाहेर पण हे मिश्रण सेट करून घेऊ शकता. आता तुम्ही बघू शकता तिथे आपली कोकोनट बर्फी छान सेट झालेली आहे. हे बघा किती छान सेट झालेली आहे बर्फी. आता तुम्हाला हवं असेल तुम्ही ते ड्राय फ्रुट्सनं पण गार्निश करू शकता, पण मी ते चांदीचं वर्क लावून घेणार आहे. तुमच्याकडे असेल तर नक्की लावा. चांदीचं वर्क लावल्यामुळे मार्केट सारखं लुक येतं बर्फीला. आता तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी सर्व कोकोनट बर्फीवर चांदीचं वर्क लावून घेतलेला आहे. आता आपण बर्फीचे पीस कट करून घेणार आहोत. इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार चौकोनी किंवा जो काजू कतलीचा शेप असतो डायमंड शेप, त्या शेपमध्ये कट केली तरी चालेल बर्फी, पण इथे मी चौकोनी शेपमध्ये बर्फी कट करून घेणार आहे. बर्फीचे पीस तुम्हाला छोटे किंवा मोठे पाहिजे त्यानुसार तुम्ही कट करून घेऊ शकता. हे बघा अशा प्रकारे मी स्ट्रेट कट मारून घेतलेले आहे. आता आपण याला क्रॉस कट करून घेणार आहोत. आता तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी चौकोनी कोकोनट बर्फीचे पीस कट करून घेतलेले आहे. हे बघा आपले किती छान कोकोनट बर्फी तयार झालेली आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशा सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी Seema and Komal recipe channel subscribe करायला विसरू नका.
मस्तपैकी कोकोनट बर्फी तयार झालेली आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा.
आणि अशा सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी Seema and Komal recipe channel subscribe करायला विसरू नका. ऑलरेडी सबस्क्रायबर असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन म्हणजे घंटीला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळतील.